नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं ओ ओ ई लर्निंग प्लॅटफॉर्म या ऑनलाईन अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण CDPO म्हणजेच महिला बाल विकास अधिकारी विभागीय मर्यादित परीक्षा याचा अभ्यासक्रम हातावर घेतला होता, तो पूर्णतः आपण डिस्क्राईब केलेला आहे. त्यानंतर कठीण भाग म्हणून पेपर दोन हातावर घेतला होता आणि त्याच्यातले आपण एक डेमो लेक्चर किंवा मार्गदर्शनपर सत्र चालू केलं होतं, त्यातही आपण महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम हातावर घेतला होता. तर मित्रांनो, आपण गेली दहा ते बारा दिवस झाली ही मार्गदर्शनपर सत्र एक सिरीज चालू केली आहे. यामध्ये आपण वेगवेगळ्या नियमाचा अभ्यास करतोय. तर हा पूर्ण अभ्यास करून झाल्यानंतर आपण प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण घेणार आहोत, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर घेणार आहोत, टेस्ट सिरीज घेणार आहोत. तर हे पूर्णतः जर तुम्हाला सखोल अभ्यास व्हायचा असेल तर कृपया आपला ओ ओ अकॅडमी ई लर्निंग प्लॅटफॉर्मला तुम्ही जॉईन व्हा आणि चांगल्या प्रकारे आपण मार्गदर्शनपर सत्र चालूया. तर बॅच जॉईन करण्यासाठी तुम्ही या नंबरवरती संपर्क साधा किंवा डिस्क्रिप्शन लिंकमध्ये तुम्हाला हा मोबाईल नंबर आहे आणि वेबसाईट सुद्धा दिली आहे. जर हे लेक्चर तुम्हाला आवडलं, आपण छोटे छोटे लेक्चर करत आहोत, एक दोन नियम आपण दररोज घेत आहोत आणि त्याचा व्यवस्थित डिस्क्राईब करत आहोत आणि मूळतः जशी शासनाचा ऍक्ट आहे किंवा नियम आहे त्यानुसार आपण ते समोर ठेवून अभ्यासतोय. तथाकथित कुठल्या नोट्स बनावट नाहीयेत किंवा कुठल्या मार्केटच्या नोट्स नाहीयेत का, तर त्या बाजार नोट्समध्ये होतं काय, तर त्याची भाषा आणि आपल्या पेपरची भाषा जुळत नाही आणि मग वेळेवर आपण गडबडून जातो पेपरमध्ये. तर ही जॉईन बॅच जॉईन करण्यासाठी तुम्ही कृपया संपर्क साधा. तर मित्रांनो, आपण सुरुवात करूया आपल्या मुख्य नियमांवर. काल आपण एकूण वेगवेगळे सतरा नियमापर्यंत आपण वेगवेगळ्या नियमाचा अभ्यास केला होता. आज आपण बघू नियम अठरावा. ठीक आहे, तर बघा, एक शासकीय कर्मचारी म्हणून माझी वागणूक कशी असायला पाहिजे जी शासनाला अपेक्षित आहे. तर कुठलाही शासकीय कर्मचारी नादार असू शकत नाही. नादार म्हणजे काय, तर कर्जामध्ये बुडालेला, जो कर्ज लोकांचं फेडू शकत नाही असा नादार व्यक्ती, किंवा नित्याचा कर्ज बाजारीपणा त्याच्यावर नसावा. मग याचा आणि शासनाचा काय संबंध? तर अशी व्यक्ती जी नादार आहे किंवा कर्ज बाजारात बुडलेली आहे ती व्यवस्थित कामात लक्ष देऊ शकत नाही, या कारणाने शासनाचं म्हणणं आहे की तशी व्यक्ती शास शासन सेवेत नको आहे. त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही शासकीय कर्मचारी म्हणून वेगवेगळ्या बँकेचे कर्ज घेता त्यावेळेस तुमच्या बँकेचं एक त्यांना ना हरकत लागतं किंवा विशिष्ट प्रकारचे पगारपत्रक म्हणा किंवा हमी काही काही बँका घेतात. तर अशा वेळी तो कर्मचारी शासन सेवेसाठी जर तो कर्जबाजारी कर्जबाजारी असेल किंवा कर्ज पूर्णपणे बुडालेला असेल तर पर्यायाने तो शासनात व्यवस्थितरित्या काम करू शकत नाही किंवा जे आपण ना हरकत देतो किंवा त्याला लेखी हमी देतो, त्यावेळेस शासनावर सुद्धा त्या बँकेचा पत्रव्यवहार नकारात्मकपणे होतो. त्यामुळे शासन म्हणतं की अशा व्यक्ती शासनात नकोय. बघा आता स्पष्टता नियमात जसा आहे तसा उल्लेख बघूया. काय म्हणतो, जेव्हा शासकीय कर्मचाऱ्याला नादार म्हणून न्याय निर्णीत केले जाते किंवा जाहीर केले जाते किंवा जेव्हा त्याच्या वेतनाचा काही भाग नेहमीच जप्त केला जातो किंवा दोन वर्षाहून अधिक कालावधी करता सतत त्याचे वेतन जप्त राहते. बघा काय काय म्हणते, एकतर त्याला न्यायालयाने तो नादार आहे म्हणून घोषित केला असावा किंवा सतत त्याचं वेतन काय होतं, जप्त होत राहतं. दोन बाबी, किंवा दोन वर्षाहून अधिक आहे तसं पेपरमध्ये विचारतात, त्यामुळे आपण मूळ नियम बघतो. दोन वर्षाहून अधिक कालावधी करता सतत त्याचे वेतन जप्त राहते किंवा ज्या रकमेची सर्वसामान्य परिस्थितीत परतफेड करणे दोन वर्षाच्या कालावधीतही शक्य नसते, म्हणजे तेच की दोन वर्ष त्याचं जप्त राहणार आहे किंवा दोन वर्षाहून अधिक सुद्धा त्याचं परतफेड होऊ शकत नाही, इतकी रक्कम जप्त केली जाते तेव्हा तो निलंबित केला जाण्यास पात्र ठरेल. निलंबित केल्यानंतर मग त्याच्यावर विभागीय चौकशी लागेल. मग त्याचं म्हणणं तो मांडेल की मी फेडू शकतो किंवा माझे इतर माझे सोर्सेस आहेत, जसं की माझ्याकडे शेती आहे किंवा माझ्या कुटुंबातील ही व्यक्ती अशा अशा प्रकारचं अर्निंग करताय, तर आपण त्याच्या नियमात बघूया. अशा प्रकरणी शासकीय कर्मचारी ही बाब शासनाकडे किंवा सर्वसाधारण किंवा विशेष आदेशाद्वारे शासन निर्देश अशा प्राधिकरणाला कळवेल. बघा तो व्यक्ती निलंबित केल्या जाईल. बाब कोणकोणती आहे, तर तो न्यायनिर्णित असावा, नादार आहे. दोन, त्याचं वेतन सतत जप्त असावं. तीन, दोन वर्षाहून अधिक कालावधी करता त्याचे सतत वेतन जप्त राहते किंवा पुढील दोन वर्षाकरता त्याचं पेमेंट आपण देऊ शकत नाही, एवढं त्याच्यावर कर्ज आहे. ह्या तीन चार बाबीसाठी ती व्यक्ती निलंबित होण्यास पात्र ठरेल. बघा त्याच्यानंतर काय म्हणते अठरा दोन, जेव्हा शासकीय कर्मचारी त्याच्या वेतनाचा काही भाग जप्त केला जातो तेव्हा त्या संबंधीच्या अहवालामध्ये त्याच्या वेतनाशी असणारे त्याच्या ऋणाचे प्रमाण ऋणकोच्या शासकीय कर्मचारी म्हणून असणाऱ्या कार्यक्षमतेतून त्याचे ऋण कोठवर कमी होते, मग ऋणाची वसुली न होण्याजोगी ऋणकोची परिस्थिती आहे किंवा कसे, आणि या प्रकारच्या परिस्थितीमध्ये जेव्हा ही बाब शासनाच्या प्रथम दृष्ट्योत्पत्तीस आली तेव्हा तो शासकीय कर्मचारी जे पद धारण करीत होता त्या पदावर किंवा शासनाच्या सेवेतील अन्य कोणत्याही पदावर त्यास ठेवणे इष्ट आहे किंवा कसे हे दर्शविण्यात येईल. म्हणजे त्याच्यावर जे कर्ज आहे ऋणको, तर त्याच्या प्रमाण ऋणकोच्या शासकीय कर्मचाऱ्याचे म्हणून असणाऱ्या कार्यक्षमतेतून त्याचे ऋण कोठवर कमी होते हे बघेल. ऋणाची वसुली न होण्याजोगी ऋणकोची जी परिस्थिती आहे किंवा कसे, म्हणजे ती परिस्थिती आहे किंवा कसे, आणि अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये जेव्हा ही बाब शासनाच्या प्रथम दृष्टी पडेल अशा वेळी ते जे पद धारण करीत होता त्या पदावर किंवा शासनाच्या सेवेतील अन्य अन्य कोणत्याही पदावर ठेवणे त्याला योग्य आहे किंवा कसे, इष्ट आहे किंवा कसे हे दर्शविण्यात येईल. कधी वरच्या बाबीनुसार जेव्हा ते ठरते तर दोन नुसार आपण काय करणार, ते अहवालामध्ये घेणार, जेणेकरून आपल्याला ते निलंबित करायचं. याचा अर्थ आपल्याला त्याचे प्रकरण तयार करावे लागेल किंवा प्रस्ताव तयार केला तर प्रस्तावामध्ये हे स्पष्टपणे लिखित असलं पाहिजे. त्यानंतर बघा, या नियमाखालील प्रत्येक प्रकरणामध्ये ही नादारी किंवा हा कर्जबाजारीपणा शासकीय कर्मचाऱ्याने सर्वसाधारणपणे, बघा हे खूप महत्वाचं आहे की त्या व्यक्तीला हा जो कर्जबाजारीपणा आहे त्या व्यक्तीला तो जाणून बुजून केला आहे की त्याच्या एखाद्या परिस्थितीमुळे त्याच्यावर ओढावलेली आहे तो कर्जबाजारीपणा, त्याच्यावर सुद्धा अवलंबून असतं. बघा, सर्वसाधारण <coughs> साक्षेपाने विचार केल्यानंतर जी अपेक्षित नसेल किंवा ज्यावर त्याचे नियंत्रण नसेल अशा परिस्थितीच्या किंवा बेताल किंवा पैशाची उधळपट्टी करण्याच्या सवयींमधून उद्भवलेल्या परिस्थितीच्या परिणामी झालेला नाही हे सिद्ध करण्याची जबाबदारी त्याच्या शासकीय कर्मचाऱ्याची असेल. बघा, त्यांनी जर तो दारूच पित असेल किंवा कुठेतरी तो सट्टाबाजी करत असेल तर ही काय वाईट गोष्ट आहे. आणि अशा उधळपट्टी किंवा मग तो विनाकारण फर्निचरच्या गोष्टी घरात घेतो किंवा विनाकारण कुठेतरी नेहमी नेहमी जेवायला जातो किंवा कुठेतरी तो चुकीच्या कामाने म्हणा किंवा उधळपट्टी किंवा ऐशोआराम या बाबतीवर जर तो उधळपट्टी करून जर तो कर्जबाजारी झाला असेल तर तो अर्थातच निलंबित होईल. पण एखाद्या वेळेस त्याच्या घरामध्ये एखादी दुःखद घटना घडली आणि कोणीतरी खूपच आजारी पडला किंवा एखादा ऍक्सिडेंट झाला किंवा मुला मुलीच्या शिक्षणासाठी त्याला भला मोठा खर्च करावा लागला, बँकेचा कर्ज घ्यावा लागला आणि तो हे एका मुली मुलाच्या किंवा मुलीच्या लग्नासाठी त्यांनी लग्नासाठी म्हटलं पाहिजे शिक्षणासाठी म्हणा, शिक्षणासाठी त्यांनी कर्ज घेतलं आणि तो कर्ज त्याचे व्यवस्थित हप्ते सुरू होते, परंतु त्याची आई किंवा पत्नी दुर्धर आजाराने अंथरुणावर खिळलेली आहे किंवा बेड रेस्टवर आहे, तर अशा वेळी तिलाही खर्च लागतो, तिकडेही त्याचे हप्ते फिटत नाहीत. अशा वेळी मात्र त्याला या नियमातून सूट दिल्या जाईल. थोडक्यात काय, त्याचा कर्जबाजारीपणा किंवा आजारीपणा हे गैरवर्तणूक ठरणार नाही. मित्रांनो, भाषा अवघड आहे, परंतु याच भाषेतून जर आपण शिकलं तरच आपल्याला पेपरमध्ये टॅकल करायला किंवा दैनंदिन शासकीय कामकाजात काम करताना सोपं जाईल. म्हटल्यापेक्षा ती भाषा तुम्हाला सोपी जाईल आणि तुम्ही अवगत होसाल. आणि या भाषेत जर कायद्याच्या भाषेत जर तुम्ही पारंगत झालात तर तुम्ही शासकीय कामकाजात तुमच्या प्रकरणामध्ये जे तुम्ही नोटिंग टाकता, जो प्रस्ताव पुटअप करत असता वरिष्ठ अधिकाऱ्याकडे, त्याच्यामध्ये एक वजन राहते, त्या भाषेमध्ये एक वजन राहते आणि समोरच्यावर तुमचे वेगळ्या प्रकारची छाप पडते. म्हणून तथाकथित नोट्स मधल्या कुठलाच तुम्ही कधीच अभ्यास करू नका. आहे तसे शब्द तुम्ही नोटिंग मध्ये टाकायला शिकशाल, जेणेकरून तुमच्या वर्तणुकीत चांगल्या प्रकारचा बदल होईल. बघा, त्याच्यानंतर तुम्ही आपण सर्वजण एकतीस मार्चच्या पूर्वी आणि तीस मे पर्यंत, म्हणजे एकतीस मार्च पर्यंत, एक एप्रिल ते एकतीस मार्चच्या कालावधीचा म्हणजे एका आर्थिक वर्षाचा तुम्ही आर्थिक लेखाजोखा तुमचा, तुमच्या किती संपत्ती आहे, त्या संपत्तीनंतर म्हणजे जंगम मालमत्ता, स्थावर मालमत्ता, त्याच्यानंतर तुम्ही कोणकोणत्या बँकेचे किती कर्जे घेतलेले आहेत हे आपण शासनाला देत असतो. तर हे सोपं काय प्रश्न विचारते ते, महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियमाच्या खालीलपैकी कोणत्या नियमानुसार तुम्ही मत्ता व दायित्व शासनाकडे दाखल करता, त्याची मुदत किती असते तर तीस सॉरी एकतीस मेच्या दरम्यान, त्या त्या वर्षीच्या एकतीस मेच्या दरम्यान, एक एप्रिल ते एकतीस मे दोन महिन्याच्या कालावधीत तुम्हाला ते मत्ता व दायित्व द्यायचं असते. तर ते नियम कुठला आहे तुमचा एकोणवीस. एवढे साधे साधे प्रश्न येऊन जातात, परंतु हे हे कुणीतरी असं डिस्क्राईब करायला पाहिजे की ते कसं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही कोणकोणत्या बाबी लिहायला पाहिजे, तुम्ही त्याच्यात एखादा कम्प्युटर घेतला तो लिहायला पाहिजे का, तर अर्थातच तो लिहायला पाहिजे. मग तुम्ही एखादी घरात जर एखादा मोबाईल आणला दहा पंधरा हजार रुपये, तो लिहायला पाहिजे का, तर तो लिहायची गरज नाही. मग त्याच्यामध्ये सांगितलं की शासकीय कर्मचाऱ्यांनी ज्या ज्या वस्तू विकत घेतल्या ते लिहायला पाहिजेत. मग एखादी व्यक्ती म्हणेल की मी एक लाख रुपयाच्या वस्तू घेतल्या, परंतु मी काय घेतलं तर माझ्या मुलांसाठी ड्रेस आणला दोन हजार रुपयाचा, माझ्या मुलाची मी फी भरली अडीच हजार रुपये, माझ्या पत्नीला मी काहीतरी साडी घेतली तीन हजार रुपयाची. तर हे एकंदरीत वस्तूंची किंमत जर तुमची तीस हजार होत असेल तर ती तीस हजार रुपये किंमत आपण तिथे लिहायला पाहिजे. आणि मग अशी इतर इतर सर्व वस्तू मिळून मी एक लाख रुपये वस्तूच्या किमतीच्या ह्या वस्तू घेतलेल्या आहेत असं शासनाला या नियम एकोणीस मध्ये अपेक्षित आहे. तर आपण पुनश्च एकदा भेटूया मित्रांनो. पुनश्च एकदा तुम्हाला कळकळीची विनंती आहे की जर आपणास लेक्चर आवडला असेल, छोटे लेक्चर म्हणता नाही ना, मार्गदर्शन पत्र सत्रातील जर छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, एक एक सिरीजच आहे, साखळी आहे, आपण दररोज एक दोन एक दोन नियम घेतो, तर कृपया आपल्या बॅचला जॉईन व्हा. या मार्गदर्शन सत्रासाठी तुम्ही खालील नंबर दिलेला आहे आणि लिंक आहे, त्याच्यावर तुम्ही संपर्क साधा आणि कृपया जॉईन व्हा. पुण्याचे भेटूया मित्रांनो. स्थावर व जंगल मालमत्ताचं जे विवरणपत्र आपण देतो त्याच्या संदर्भातील नियम एकोणीस घेऊन खूप महत्वाचा नियम आहे आणि त्याच सेम कलम आहे एकोणतीस, ज्याच्यामध्ये आपण संघटना वगैरे स्थापन करत असतो, कर्मचाऱ्यांची ज्या संघटना असतात त्या. तर उद्याला भेटूया. धन्यवाद, थांबतो.